आमचा मुद्दा पहिल्या दिवसापासून एकच आहे की Sawantwadi चा विकास आणि Sawantwadi चा कायापालट. या ठिकाणी हॉस्पिटलचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, नगरपालिकेमध्ये अनेक प्रसंग उद्भवत आहेत. या ठिकाणी एखादा पेशंट जर अडचणीत असेल तर त्याला बांबुळीपर्यंत नेईपर्यंत त्याचा जीव जातो. ही आजपर्यंतचा इतिहास आहे. हे कुठेतरी बदल होण्यासाठी Bhartiya Janata party ची सत्ता येण्याची काळाची गरज आहे. मला पूर्ण खात्री आहे की Sawantwadi ची जनता ही सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे आणि या ठिकाणी या सुज्ञ जनतेने संपूर्ण आमच्या सर्व नेत्यांवर, माझ्या सर्व उमेदवारांवर, Bhartiya Janata party च्या प्रत्येक उमेदवारांवर विश्वास ठेवलेला आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये मी माझे Bhartiya Janata party चे सर्व विशेष पदाधिकारी आणि सर्वांना घेऊन एकत्रितपणे आम्ही संपूर्ण शहरामध्ये घरोघरी मी स्वतः म्हणा किंवा माझे सर्व मंडळी, Bhartiya Janata party च्या सर्व मंडळींना मी या ठिकाणी घेऊन घरोघरी दारोदारी आम्ही जाऊन लोकांना विनवणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु मला एक खात्री आहे की येणाऱ्या तीन डिसेंबरला आपण रिझल्ट पहा रिझल्ट पाहिल्यानंतर रिझल्ट हा आमच्या Bhartiya Janata party चाच नक्की आपणाला दिसेल. आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी दिलेले सर्व उमेदवार हे सुज्ञ, सुशिक्षित आणि या ठिकाणी उमेदवार पाहिल्यानंतर ते Ravindra Chauhan साहेब, नारायणरावजी राणे साहेब किंवा नितेशजी राणे साहेब किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांना पाहूनच आपलं मतदान लोकांचं सुद्धा होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, पालकमंत्री साहेब, खासदार साहेब यांच्यावर पाहूनच हे मतदान होणार आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या या सर्व प्रतिनिधींवर पाहून हे मतदान होणार आहे. आणि सर्व प्रतिनिधी, सर्व आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे योग्य आहेत. Bhartiya Janata party साठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी पोषक असं वातावरण आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण याच्या पुढे या Sawantwadi मध्ये या पत्रकार बंधूंनी सुद्धा एक विचार केला पाहिजे की तुमची सुद्धा मुलं आहेत, ही पाच दहा वर्षांनी मोठी होतील, त्यांच्यासाठी ते रोजगाराचं दालन या ठिकाणी असणं आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणारा एखादा माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करतो तर तुम्ही सुद्धा आम्हाला सपोर्ट करावा अशी मी आशा बाळ बाळगतोय.